नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी खारघरमधील बेलपाडा आदिवासी वाडी येथे क्रिकेटच्या लाकडी बॅटने चेहऱ्यावर आणि पाठीवर प्रहार करून जयेश वाघे या तरुणाची हत्या केल्याची घटना घडली आहे या प्रकरणी आरोपी मनु दिनेश शर्मा याच्या विरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे मृत जयेश हा पनवेल महानगरपालिका येथे मलनिस्तारण वाहनावर सफाईचं काम करत होता दरम्यान तेवीस जानेवारीला रात्रीच्या सुमारास क्रिकेट मैदानाच्या बाजूच्या रस्त्यावर आदिवासी पाडी बेलपाडा खारघर येथे जयेश आणि त्याचे इतर मित्र हे चिकन बनवत होते मात्र मनू यांच्याकडून चिकनसाठी कोणतीही वर्गणी येत नाही या कारणावरून जयेश आणि मनू यांच्यात वाद झाला आणि शिविगाळ करण्यात आली जयेशने मनू याच्या कानाखाली मारली आणि याचा राग आल्याने मनू याने जयेशला लाता छातीत आणि पोटावर मारहाण केली आणि क्रिकेटच्या लाकडी बॅटने चेहऱ्यावर पाठीवर प्रहार केले यात जयेश गंभीर जखमी झाला त्याला एमजीएम हॉस्पिटल कामोठे येथे दाखल करण्यात आले मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आणि त्यानंतर आरोपीविरोधात गुन्हा दाखल करून खारघर पोलिसांनी मनु शर्मा यांना अटक केली आहे तेवीस तारखेला या घटनेमधील जो मयत आहे जयेश बाबू वाघे हा त्याच्या मित्रांसोबत खारघर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक क्रिकेटच ग्राउंड आहे बेलपाडा गावामध्ये तिथं जेवण बनवण्यासाठी गेलेला होता तेव्हा त्याचा ते दुसरा मित्र जो या घटनेतील आरोपी मनु शर्मा हा तिथे आला होता तेव्हा त्याच्यामध्ये ते मैतामध्ये आणि त्याच्यामध्ये वाद झाला होता या कॉन्ट्रीब्युशनचे पैसे देत नाही वगैरे वगैरे आम्ही तुला जेवायला देणार नाही असा तो वाद झाला त्यावेळी त्याचा राग येऊन मनु शर्माने त्याच्याकडच्या बांबूने हाताबुक्क्याने त्याला मारले मैताला आणि मैत जखमी झाल्यानंतर त्याला हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलं होतं त्याचा सत्तावीस तारखेला मृत्यू झाला या घटनेमध्ये तेव्हा मग खारघर पोलीस स्टेशनला आपण खुनाचा गुन्हा दाखल केला या गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी मनु शर्माला आपण अटक केलेली आहे आणि मान्य न्यायालयाने त्याला एकतीस तारखेपर्यंतची पोलीस कोठडी रिमांड सुनावलेली आहे या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस निरीक्षक शीतल पाटील या करत आहेत